मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत आणि सगळे पक्ष, सगळ्या संघटना आपापल्या परीने कामाला लागले आहेत. त्याचप्रकारे आता मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सुद्धा कामाला लागले आहेत. आता नुकतंच मनसेचा एक मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे हे आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करताना काय म्हणाले तर दोनशे अडीचशे ते सव्वा दोनशे जागा लढवायच्या आहेत. पण महत्त्वाचा विषय काय आहे तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकला चलो रे, अडीचशे ते सव्वा दोनशे, याचा अर्थ लक्षात घ्या. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत आणि सगळे पक्ष, सगळ्या संघटना आपापल्या परीने कामाला लागले आहेत. त्याचप्रकारे आता मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सुद्धा कामाला लागले आहेत. आता नुकतंच मनसेचा एक मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे हे आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करताना काय म्हणाले तर दोनशे अडीचशे ते सव्वा दोनशे जागा लढवायच्या आहेत. त्यांनी त्या मेळाव्यामध्ये अमेरिकेतले काही किस्से सांगितलेत, अमेरिकेतले सुद्धा काही किस्से सांगितलेत, त्याच्यावरती हास्यसुद्धा पिकलं होतं. पण महत्त्वाचा विषय काय आहे तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकला चलो रे, अडीचशे ते सव्वा दोनशे, याचा अर्थ लक्षात घ्या. एकला चलो रे हा त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे, कारण त्यांनी सध्याची जी परिस्थिती बघितली आहे त्या परिस्थितीनुसार, कारण एक गोष्ट आता निदर्शनात येते, आघाडी आणि युती असा एकंदरीत पाच वर्षात खेळ चालला, आघाडी आणि युती. मित्रांनो, काही लोक या आघाडीला सुद्धा आणि युतीला सुद्धा कंटाळलेले आहेत. म्हणजे जे काही प्रकार झालेत, जे काही तोडाफोडी झालीत, जे काही राजकारण झालं, दोन्ही बाजून झालं. आता त्याच्यात किती कोण योग्य आहे आणि किती कोण अयोग्य आहे ह्याचा आपल्याला आता काय पाठपुरावा करायचा नाही आहे. त्याच्यावरती सर्व सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये युतीला बहुमत असताना आघाडी बनली, त्यानंतर अडीच वर्षानंतर आघाडी आघाडीची बिघाडी झाली.
उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार करावा लागला. सर्व आपण राजकारण बघितले. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकासुद्धा झाल्या आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गलिच्छ राजकारण पण तुम्ही बघितलं. खोटं खोटं बोला पण रेटून बोला. आणि हे खोटं फक्त हिंदूंची मतविभागणी करण्यासाठी जाती धर्मामध्ये. मराठा आरक्षण हा जो प्रकार चालू आहे, हे जरांगे वरच्यावर त्या उपोषणाला बसतायत, जे काय त्यांचे उद्योग चालू आहेत त्या उद्योगावरून एकच गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे हिंदूंचं विभाजन करणं जाती धर्मांमध्ये. आणि ते ऑलरेडी झालेलं आहे. गावागावांमध्ये गावागावांमध्ये मराठा, कुणबी, दलित वगैरे वगैरे, चांभार, आणखीन कोण, लोहार, अशा अनेक जातीमध्ये म्हणजे अख अठरा पगड जातीमध्ये काय झाले आता आहे, वितुष्ट निर्माण झालेलं आहे. आणि वितुष्ट निर्माण करणारी व्यक्ती कोण आहे तर जरांगे. म्हणजे समोर तरी जरांग्यांचा चेहरा दिसतोय, पण त्याच्या पाठचे सूत्रधार कोण आहेत आणि जगजाहीर आहेत सूत्रधार कोण आहेत ते. कारण ह्या महाराष्ट्रात जाती धर्माचा विद्वेष पिकवणारे, पेरणारे हे शरदचंद्रजी पवार आणि त्याच्यावरच हे राजकारणाच्या आपल्या पोळ्या भाजत गेले. काँग्रेसने सुद्धा तेच केलं. अरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हा पक्ष वेगळा नाहीच आहे मित्रांनो. त्याच विचारधरणीचे, त्याच विचारसरणीचे हे शरदचंद्रजी पवार आहेत. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीला आता लोकं विटलेली आहेत, ह्या सगळ्या प्रकाराला. कारण तोडाफोडीचं राजकारण ही सुरुवात कोणी केली मुळात महाराष्ट्रामध्ये, तर ती शरदचंद्रजी पवार यांनी. अगदी राष्ट्रवादी बनवला, पुलोद बनवला, अनेक वेळा त्यांनी काँग्रेसमध्ये गेलेत, काँग्रेसमधून बाहेर पडलेत. हा जो राष्ट्रवादी पक्ष असेल, हा जी संघटना आहे, हे काँग्रेसमधले चट्टेबट्टे आहेत, त्यांची विचारधारा तीच आहे. कुठले नवीन लोकांना त्यांनी बरोबर घेऊन, जशी महाराष्ट्र निव नवनिर्माण सेना ह्यांनी राज ठाकरेंनी निर्माण केली, नवीन लोकांना एकत्र घेऊन नव्याने सुरुवात केली, तशी ह्या शरदचंद्रजी पवार यांनी केलेली नाही आहे. त्यांनी प्रत्येक वेळी तोडफोडीचं राजकारण करून आपले राजकीय पोळ्या भाजलेले आहेत, आपलं राजकीय भवितव्य घडवलेलं आहे. आणि ते भवितव्य त्यांनी समाजासाठी नव्हे, रयतेसाठी नव्हे, जनतेसाठी नव्हे, तर आपल्या कुटुंबापर्यंत. आणि त्यांचं कुटुंब कुठपर्यंत आहे, ते स्वतः, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी आणि त्यांचे आप्तेष्ट.
आणि तेच दिसून आलं ना ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. अगदी त्यांच्या विरोधात जे उतरलेले अजितदादा पवार यांच्या विरोधात त्यांनी पूर्ण कुटुंबाला उभं केलं. म्हणजे तुम्ही विचार करा, ते पण त्या कुटुंबातलेच एक सदस्य आहेत अजितदादा पवार, पण त्या अजितदादा पवार यांना एकटं पाडण्यासाठी त्यांनी आपल्या बाकीच्या कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या विरोधात उभं केलं. म्हणजे बघा कितीही धूर्त व्यक्ती आहे. असो मित्रांनो, हे सर्व राजकारण तुम्ही बघतात, त्यामुळे तोडीफोडीचं राजकारण, शिवसेनेचे दोन भाग झालेत, राष्ट्रवादीचे दोन भाग झालेत, मग ते युतीसोबत गेलेत, भाजपासोबत गेलेत, त्याला कारणं काय आहेत? भा भारतीय जनता पार्टीने, देवेंद्र फडणवीसने हे का गोष्ट केली? कारण सुरुवात कोणी केली? हे क्रियेला प्रतिक्रिया होती. पण ती जी क्रिया केली अगोदर ती क्रिया कशी होती तर जन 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 जनतेने दिलेलं जे कौल होता, बहुमत होतं, त्याला लाथाडून ही क्रिया केली होती. कोणती? तर युती तोडून आघाडी बनवणं. पहिली क्रिया झाली ती कोणती? तर जनतेने दिलेला कौल, जनतेच्या पा त्याला त्याच्यावरती पाणी ओतून त्याला बाजूला करून त्यांनी काय केलं, आघाडी बनवली. कोणी? उद्धव ठाकरे यांनी. मग त्यांच्यासोबत शरदचंद्रजी पवार होतेच, म्हणजे सर्वात करते करवे ते म्हणजे संजय शरदचंद्रजी पवार. त्यांनी तोडलं पहिलं, पहिली फोडली, युती फोडली आणि त्याचं प्रतिउत्तर, त्याची प्रतिक्रिया म्हणून अडीच वर्षानंतर त्या शिवसेनेचे दोन शकलं पाडली गेली. मित्रांनो, ही क्रियेला प्रतिक्रिया आहे. जैसो को तैसा और हिजडे को पैसा. मित्रांनो लक्षात घ्या. आणि तीच एक शिक्षा म्हणून त्यांनी अजितदादा पवार यांनासुद्धा काय केलं, बाजूला केलं. आणि अजितदादा पवार यांची ती महत्त्वाकांक्षासुद्धा होती. खूप झालं आता शरदचंद्रजी पवार यांच्या आधिपत्याखाली किती वेळ वाकून राहायचं, किती वेळ झुकून राहायचं, म्हणून तेही बाहेर पडले. असो मित्रांनो, हे जे काही सगळे प्रकार आहेत या सगळ्या प्रकाराला काही लोक कंटाळले आहेत, उबले आहेत. आता ती बघतायत दुसरा मार्ग कोण आहे, दुसरा मार्ग कोण आहे, कोणाच्या मागे आपण उभे राहू शकतो, असं ते आता शोधतायत, बघतायत. नाहीतर काय होते, एकतर युतीला तरी द्यायचं, नाहीतर आघाडीला तरी द्यायचं. आता इथे तिसरी आघाडीसुद्धा उभी राहण्याच्या ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे आपले अजितदादा पवार आणि प्रकाश आंबेडकर असं बनवून एक मोठ तयार होईल, म्हणजे तिसरी आघाडी.
मग त्या तिसऱ्या आघाडीत या युतीमधील आणि आघाडीमधील काही मतदार जाऊ शकतात, पण जे विटले आहेत या आघाडीलासुद्धा आणि युतीलासुद्धा जे विटले आहेत अशाने कुठे जायचं? मग ते कुठे जातील? मनसेच्या सोबत जाऊ शकतील. आणि हीच गोष्ट हेरून समजून उमजून हीच गोष्ट शे समजून उमजून हेरून राज ठाकरे यांनी हा निर्णय घेतलेला असावा. मित्रांनो लक्षात घ्या. मग ते अडीच अडीचशे किंवा सव्वाशे सव्वा दोनशे दोनशे पन्नास किंवा दोनशे पंचवीस जे उमेदवार उभे करणार आहेत त्याच्यामधले आता किती निवडून येतील आणि किती दोन नंबरवर राहतील सांगता येत नाही, किंवा किती तीन नंबरवर जातील किंवा किती जणांचा डिपॉझिट जप्त होईल ते आज आपण सांगू शकत नाही. पण माझ्या मते तरी काही संख्या ते निवडून आणू शकतात. म्हणून त्यांनी काय उल्लेख केला आपल्या कार्यकर्त्यांना संबोधताना की नक्कीच आपण सरकारमध्ये सामील होणार, सरकारमध्ये आपण असू असा तो त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी ठाम सांगितलेलं आहे. आणि ते काय म्हणालेत की आपण कोणाकडे सर्वे करायला दिला नाही, तो आपणच सर्वे करतोय आणि या सर्वेतून हा घेतलेला निर्णय आहे. म्हणजे जरी उद्या सकाळी वीस पंचवीस जरी त्यांचे उमेदवार निवडून आलेत तर ते सरकारमध्ये काय होतील, सहभागी होतील. मग ते युतीचं सरकार असो किंवा आघाडीचं सरकार असो, त्यांनी फक्त काय म्हणालेत, सरकारमध्ये सामील असतील. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो, मग ते युतीच्या सोबत पण असू शकतील किंवा आघाडीच्या सोबतसुद्धा असू शकतील. त्यांनी मोगममध्ये ही गोष्ट केलेली आहे, म्हणजे त्यांनी दोन्ही बाजूला आपली हे ठेवलेली आहे, कारण त्यांना सरकारमध्ये सामील व्हायचं आहे, कारण त्यांना त्यांचा पक्ष उभा करायचा आहे, त्यांच्या पक्षाला त्यांना प्राधान्य द्यायचं आहे. आणि का नको, का नसावं? प्रत्येकाने आपली आपली संघटना जर उभी केलेली आहे आणि त्या संघटनेसाठी ते कुठल्याही थराला जायला तयार आहेत, मग राज ठाकरे यांनी असा काय गुन्हा केला आहे? म्हणून त्यांनी कुठलेही पत्ते ओपन नाही केलेत की मी युतीसोबत जाईन की आघाडीसोबत जाईन. ते काय म्हणालेत, सरकारसोबत जाईन, सरकारमध्ये सामील हो, सरकारमध्ये आपण असू. मित्रांनो लक्षात घ्या, आता कोणाचं सरकार बनेल, कुठलं सरकार येईल ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर येणाऱ्या निकालामध्ये दिसून येईल.
तरी माझं जे आकलन आहे माझं जे आकलन आहे जे आकलन त्यावेळी फसलं गेलं चारशे अबकी बार चारशे पार, पण त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे, अबकी बार चारसो पार. नक्की चारशे पार झाले आहेत का? मला तरी वाटते चारशे पार झाले आहेत. त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू. चारशे पार झाले आहेत जे दिसत नाही आहेत ते चारशे पार झालेले आहेत, तीनशे सत्तर झालेले आहेत, हे मला तुम्हाला निदर्शनात आणून द्यायचे. माझ्या नजरेत आहेत ते, जो नरेंद्र मोदीजीने हे केले होते, घोषणा केली होती, बोलले होते, वक्तव्य केलं होतं, त्यांनी तो बयान दिला होता. काय होतं? अबकी बार चारसो पार और तीनशे सत्तर. हे नक्की झालेलं आहे. त्याचं स्वरूप वेगळं आहे, त्याचं स्वरूप वेगळं आहे. ते स्वरूप मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे. त्याच्यासाठी पण एक वेगळा व्हिडिओ बनवू. पण ह्या सर्व गोष्टीमुळे, ह्या सर्व ह्या त्या काळात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक गोष्ट निदर्शनात आली, म्हणजे मुसलमानांनी एकसाथ मतदान करूनसुद्धा, पुऱ्या भारत देशामध्ये एकसाथ मतदान करूनसुद्धा, एक गठ्ठा मुस मतदान करूनसुद्धा ते नरेंद्र मोदीजी यांना रोखू शकले नाहीत. तीनशे चाळीस हा आकडा काय कमी नाही मित्रांनो. एवढं मोठं षडयंत्र रचल्यानंतर, एवढं मोठं षडयंत्र रचल्यानंतर, एवढं खोटं बोलल्यानंतर, रेटून खोटं बोलल्यानंतर चारशे चाळीस हा आकडा छोटा नाही आहे मित्रांनो. त्यामुळे एक गोष्ट निदर्शनात आली की जे झोपलेले होते हिंदू, जे फिरायला गेले होते हिंदू, आहे का आएगा तो मोदी हे समजून जे घरी बसले होते असे जे हिंदू आहेत, आणि जे संभ्रमित झाले होते, ज्यांच्या दिशाभूल झाली होती, ज्या नरेटिव्हला ते फसले होते, खोटेपणाला फसले होते, असे हिंदू जर जागे झाले असतील, त्यांची सद्विवेक बुद्धी जागृत झाली असेल तर ते कोणाच्या बाजूने मतदान करतील? मित्रांनो लक्षात घ्या, ते कोणाच्या बाजूने मतदान करतील, युतीच्या की आघाडीच्या? तुम्हीच उत्तर द्या आता. हिंदू, कारण त्यांच्या लक्षात आलं आहे मुसलमान लांबबंद झालेला आहे, मुसलमान एकत्र आलेला आहे, सगळ्या योजना घेऊनसुद्धा, सगळे लाभ घेऊनसुद्धा, लाभार्थी बनूनसुद्धा, आणि आम्ही फक्त काय विचार करतोय, आम्हाला कुठला लाभ मिळणार, किती किती आरक्षण मिळणार, कुठल्या जातीला किती आरक्षण, कुठल्या जातीला किती आरक्षण. आम्ही जाती धर्म जातीपातीमध्ये वाटले गेलो, पण बहात्तर जाती असलेले मुसलमान, बहात्तर फिरके असलेले मुसलमान एकत्र आलेत म्हणजे विचार करा मित्रांनो. आणि ही गोष्ट आता हे जे काय मी सांगितलेत, हिंदू जे भ्रमित झालेले होते, जे संभ्रमित झाले होते, ज्यांची दिशाभूल झाली होती असे हिंदू, जे झोपून राहिले होते असे हिंदू, आएगा तो मोदी आएगा असे समजून घरी बसलेले हिंदू, आराम करायला बसलेले हिंदू, फिरायला गेलेले हिंदू हे आता जागे होतील, नक्की जागे होतील. आणि मग ते कोणाच्या बाजूने उतरून मतदान करतील तुम्हीच ठरवा. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे मुसलमानांच्या एक गठ्ठ्यामुळे हा हे निवडणूक कुठेही बाधित होणार नाही आहे. मुसलमानांच्या एका गठ्ठ्यामुळे ही निवडणूक कुठेही बाधित होणार नाही आहे, ही गोष्ट अगदी स्पष्ट झालेली आहे. मग आता कोणाचं सरकार येईल आणि मग महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेचे त्यांचे जे निवडून आलेले उमेदवार आहेत ते कोणासोबत जातील आता तुम्हीच ठरवा. म्हणजे राज ठाकरेंनी दिलेली हाक हिंदूंपर्यंत शंभर टक्के पोहोचेल, हिंदूंपर्यंत शंभर टक्के पोहोचेल, मराठी लोकांपर्यंत त्या शंभर टक्के पोहोचतील. आणि जे युतीला आणि आघाडीला जे कंटाळलेले आहेत असे हिंदू, आणि एक तिसरा विचार करूया, आणखीन एक नवा विचार करूया असा विचार करून मतदान करायला जाणारे हिंदू जर राज ठाकरेंच्या सोबत उभे राहिले तर नक्कीच वीस ते पंचवीस उमेदवार राज ठाकरे निवडून आणू शकतात कमीत कमी. आता जास्तीत जास्त किती आणतील तर येणारा काळच सांगेल. मित्रांनो, लक्षात आलं का? महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांचं यांची रणनीती ह्या धर्तीवर आता उभी आहे. या सगळ्या हिशोबावरती, या आकडेवारीवरती, या सर्व लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आलेल्या निकालावरती आता त्यांनी ठरवलेलं आहे कशी रणनीती असणार, कशी राजनीती असणार. मित्रांनो, लक्षात आलंच असेल आपल्याला. आपल्याला काय वाटते? आपल्याला काय वाटते? आपण आपल्या विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडायचे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महा.